सातव्या माळ्याला आपण कडाकणी बांधतो, ती अशी मस्त खुसखुशीत कुडकुडीतच झाली पाहिजेत ना. तर सुरुवातीला ना मी देवीचे दागिने बनवून घेतलेले आहेत. पान सुपारी, जोडवे, कानातले, वेणी, फणी, करंड आणि हात. एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी विरघळत ठेवायचं. वेळ असेल तर विरघळत ठेवायचं, नाही तर लगेच गॅसवर ठेवायचं. एक उकळी आणायची आणि एक चमचा सुंठ पावडर टाकायची. ताटामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्यातलं थोडंसं पीठ बाजूला ठेवले. दोन चमचे बेसन पीठ, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, दोन चमचे तेलाचं मोहन घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि गुळाचं पाणी टाकून अगदी घट्ट पीठ मळायचं. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकायचं. पीठ भरताना वाटीमध्ये दाबून भरायचं, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं हे पीठ तयार होतं. वेळ असेल तर अर्धा तास भिजत ठेवायचं. याच्यातला गोळा घेऊन मी मोठी चपाती लाटून घेतली आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या करून प्लॅस्टिकच्या कागदावर सिंगल सिंगल कडाकणीसुद्धा बनवू शकता, पण उचलताना फाटतात, वेळ जातो. त्यापेक्षा एक मोठी पोळी लाटून घ्यायची आणि डब्याच्या झाकणाने त्याला अशा छोट्या कडाकण्या पाडून घ्यायच्या. कडकडीत तेल गरम करायचं. फोकने किंवा आपण फिरकी असते करंजीची, त्याने थोडेसे कोचे मारायचे, म्हणजे फुगत नाहीत आणि कडाकणी मऊ पडत नाहीत. अगदी महिनाभर डब्यामध्ये व्यवस्थित ठेवली खुसखुशीत राहतात. ऐकलात ना आवाज? अशी मस्त कुरकुरीत खुसखुशीत राहतात. करून पहा. सातव्या माळेला आपल्याकडे सर्वांकडे घटावर कडाकणी बांधले जातात. तुम्ही सुद्धा बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.